Why me God, why me? देवा मलाच का सगळे प्रॉब्लेम्स येतात, देवा मलाच का? मित्रांनो, असं आपण बऱ्याच वेळा बोलत असतो की व्हाय मी. पण मित्रांनो, देव आपल्याला काही प्रॉब्लेम आला की आपण देवाला विचारत असतो हा प्रश्न की मलाच का हे सगळे प्रॉब्लेम येत आहेत. पण मित्रांनो, देवाने आपल्याला अबंडंटली ब्लेस्ड केलेलं आहे. आपण पाहू शकतो, ह्या जगात असे खूप लोक आहेत पाहू नाही शकत. आपण आपले हात आहेत, आपण ह्या जगात खूप लोक आहेत असे हात नाहीत त्यांना. आपण ऐकू शकतो, बोलू शकतो. जगात खूप लोक आहेत जे हे पण काम करू शकत नाही. आपल्या डोक्यावरती छप्पर आहे. असे शेकडो लोक जे रस्त्यावरती झोपतात, लाखो करोडो लोक दुनियामध्ये. तर मित्रांनो, देवाचं नाव घ्यायला विसरू नका. कायम ग्रॅटिट्यूड ठेवा, attitude of gratitude. Thank you God. जे आज मला अजून खूप चांगलं हवंय, पण जे तू माझ्याकडे आता दिलेलं आहेस, जे घर मला तू दिलेलं आहेस, जे मा जे सगळं ह्या सगळ्या गोष्टी, I am thankful to you for my people, for everything, for my country, for everything. देवा, I am very very thankful to you. देवाचं नाव घ्यायला विसरू नका आणि प्रत्येक क्षणामध्ये कृतज्ञ राहा, कृतज्ञता व्यक्त करा की thank you God. जेवढं तुम्ही ॲप्रिशिएट कराल तेवढंच आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी ॲप्रिशिएट होतील. ही नंबर वनची गोष्ट होती मित्रांनो, की thank God for everything, I am blessed. असं बोल जेव्हा आपण बोलतो तर त्या म्हणजे हे फार इम्पॉर्टंट आहे की देवाची कृतज्ञता व्यक्त करणं, देवाचं नाव आपल्या तोंडावरती असणं, देवा तुझे आभार की हे काम माझं झालं. तेव्हा keep God first and you will never come second असं म्हणतात. Keep God first in your life and you will never come second. तर मित्रांनो, हा माझा पहिला मुद्दा होता की कीप गॉड फर्स्ट, देवाचं नाव ठेवा. देवाने जर तुम्हाला चॅलेंज दिलेलं असेल तर ते आपल्या नुकसानीसाठी नाही दिलेलं, त्याच्यातून आपल्याला स्ट्रॉंग, आपली आपण success is a bad teacher असं म्हणतात, but failure is a good teacher. ज्या सक्सेसमध्ये असतो त्यावेळेस आपण एक वेगळ्याच धुंदीमध्ये असतो, सक्सेस मिळतो त्यावेळेस. ज्यावेळेस आपण फेल होतो त्यावेळेस आपण का फेल झालो त्याचं अनालाइज करायला सुरुवात करतो आणि ते आपल्याला शिकवतं. त्यामुळे देव आपलं ज्यावेळेस चॅलेंज देतो त्यावेळेस आपलं त्याला आपलं नुकसान करायचंय म्हणून नाही देत, तर आपल्याला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढण्यासाठी आणि आपल्याला अजून नवीन नवीन स्किल्स डेव्हलप करण्यासाठी किंवा नवीन गोष्टी आपण शिकतो चॅलेंजेसच्या वेळेस. सक्सेसच्या वेळेस आपण वेगळ्याच धुंदीमध्ये असतो. तर thank you God हे जे शब्द आहेत ना आपल्या म्हणजे या गोष्टी विसरू नका, ही गोष्ट विसरू नका. दुसरी गोष्ट होती जी मला तुम्हाला शेअर करायची होती, ती म्हणजे की जर आपल्याला कुणी पैसे दिले असतील, आपल्याला मदत केली असेल आपल्या टफ टाइममध्ये, तर त्या माणसाला विसरू नका. त्याने आपल्या टफ टाइममध्ये आपल्याला मदत केलेली आहे, त्यामुळे त्याला विसरू नका. आणि जर जितक्या लवकर शक्य होईल त्याचे ते पैसे परत द्या, आपल्याला खूप ब्लेसिंग्स मिळतील. जेवढं शक्य आता समजा नसतील तुमच्याकडं, पण नाही आता जसे येतील तुमच्याकडे पैसे तसे त्यांचे पहिले ते पैसे देऊन टाका. नंतर तुम्ही तुमच्या काही मौ हाऊज हाऊस मौज करण्याचे जे वस्तू आहेत किंवा काय करायचे ते तुम्ही नंतर करा. कोणाचे ऋण असो ते पहिलं फेडून टाका, मग ते बँकेचं असू द्या, म्हणजे कोणाचे कोणाचे घेतलेले आहेत तुम्ही तर ते पहिले देऊन टाका.
त्याच्यानंतर कारण की त्या माणसाला
तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या आणि मदत करणाऱ्या व्यक्तीची कदर करा. असे खूप ब्लेस्ड आहोत जर आपण आपल्यावरती कोणी प्रेम करणारे व्यक्ती असेल, कोणी आपल्याला आपली कदर करणारी व्यक्ती असेल तर वी आर ब्लेस्ड. असे खूप लोक आहेत की ज्यांना हे गोष्टी मिळत पण नाही लाईफमध्ये, तर त्याचं ग्रॅटिट्यूडची भावना आपल्या मनात असली पाहिजे ना. Attitude of gratitude, thank thankful असलं पाहिजे गॉडला. आणि आणि त्या व्यक्तीला पण हे सांगितलं पाहिजे की thank you so much, की ज्यावेळेस म्हणजे तुझ्या ह्या प्रेम प्रेमामुळं किंवा तुझी माझी कदर करतेस किंवा म्हणजे स्पाऊस बद्दल आपण बोलताना त्या ती ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड आपली नक्की असते पाहिजे. पुढचा मुद्दा असा होता मित्रांनो की आपलं काम, जे आपण काम करतोय ते अतिशय प्रामाणिकपणे, जस्ट माझ्या सॅलरी एवढंच काम करायचं किंवा मला काही घेणं देणं नाहीये ही ॲटिट्यूड ठेवू नका.
त्याच्यानंतर
Go extra mile, extra mile mentality म्हणतो ना आपण त्याला, की जेवढं माझा पगार आहे तेवढंच मी करणार, ही ॲटिट्यूड म्हणजे एक आपण एक लिमिटेड विचार करतोय. पण आपण जर एक्स्ट्रा माइल मेंटॅलिटी, जेवढं आपल्याला मिळते सॅलरी त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त केलं आपण समजा, तर लक्षात ठेवा की आपल्याला वाटतं पण ह्या गो ह्या गोष्टींची कंपाऊंडिंग इफेक्ट होतो आणि कुठे ना कुठेतरी त्याचा रिवॉर्ड आपल्याला मिळत असतो. कुठेतरी आपल्याला आपल्याला हाईक मिळेल, सॅलरी हाईक मिळेल किंवा आपल्याला चांगली पोझिशन मिळेल किंवा अजून दुसऱ्या ठिकाणी नवीन जॉबमध्ये, हे वाया जात नाही. त्यामुळे प्रामाणिक राहा आपल्या कामाबरोबर, टाळाटाळ करू नका आणि म्हणजे जाणून बुजून आपण चुका करायच्या ते आपण अवॉइड करा आणि काम एकदम इमानदारीने प्रामाणिकपणे केलं गेलं पाहिजे. जे काही काम आपल्याला आपल्याकडे आहे, जे काही काम आपण ते करतोय ते म्हणजे, आणि ह्याची कुठे ना कुठेतरी नोंद होत असते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की मी काय एक्स्ट्रा काम केलं तर त्याच्याने मला तर काय मिळणार नाही. पण मित्रांनो ही जी ॲटिट्यूड आहे ना त्याच्यापेक्षा मी माझ्या कंपनीसाठी अजून काय चांगलं करू शकतो, सर्व करू शकतो कुठं, तर ह्याची ही लिडरशिप गोष्ट आहे आणि लीडर्स ना आयडेंटिफाय होतो बरोबर, आणि जे लोकांना बरोबर त्यांच्या नजरेत तुम्ही येऊ शकता आणि मोठी काहीतरी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. तर आपल्या कामाबद्दल एकदम प्रामाणिक राहा, हे एक मला महत्वाचं सांगायचं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर आपली जी फॅमिली आहे, आपण आपल्या कामामुळं किंवा फॅमिलीला आपण खूप वेळा टेकन फॉर ग्रांटेड घेतो, म्हणतो ना आपण घर की मुर्गी दाल बराबर, तर टेकन फॉर ग्रांटेड घेऊ नका. It is a blessing in our life. आपली स्पाऊस, आपली वाईफ असेल किंवा हजबंड किंवा आणि मुलं, ही आपल्याला खूप मोठी गिफ्ट आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे आपले आई वडील. आणि त्यामुळं त्यांच्याशी वेळ द्या, त्यांना आपल्या वाईफवरती म्हणजे प्रेम प्रेम करणं, आदर करणं, रिस्पेक्ट करणं. आज रिस्पेक्ट करणं सुद्धा तुम्ही तुमच्या स्पाऊसचा त्या ते सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आपल्या मुलांना सुद्धा लव्ह लँग्वेज म्हणतो ना आपण, ते लव्ह लँग्वेजचा एक व्हिडिओ बनवलाय, तो पण तुम्ही पाहू शकता नक्कीच मित्रांनो. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिला हवं तर. त्याच्यानंतर फाईव्ह लव्ह लँग्वेज, त्याच्यानंतर रिस्पेक्ट आणि प्रेम करणं फार महत्वाचं आहे आपल्या स्पाऊस बरोबर, आपल्या मुलांवरती. त्याच्यानंतर आपल्या ज्या घरगुती जबाबदाऱ्या आहेत त्या वाटून घ्या. फक्त घरातलं काम म्हणजे सगळं वाईफचं काम आहे असं समजू नका मित्रांनो. अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यानं one plus one is equal to eleven म्हणतो ना, ती ताकद तयार होईल आणि फॅमिली लाईफमध्ये ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर अजून एक पुढचा महत्वाचा पॉईंट मित्रांनो, हे कधी विसरू नये, ते म्हणजे आपली health. Real wealth is your health. Real wealth is your health. समजा तुमचे काही पैसे गेले, suppose you lose money, you lose something असं म्हणतात. Actually you suppose you lose money, you lose nothing. Suppose you lose friends, you lose something. But suppose you lose health, you lose everything. जर हेल्थ गेली ना मित्रांनो, तर मग आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं आपले हेल्थ, मेंटल अँड फिजिकल, मानसिक आरोग्य आणि फिजिकल आरोग्य दोन्ही पण खूप महत्वाचं आहे, दोन्ही पण खूप महत्वाचं आहे. त्यामुळं आपल्या मेंटल हेल्थसाठी आपण चांगली पुस्तकं वाचू शकतो, देवाचं नामस्मरण करू शकतो आणि चांगल्या नेचरमध्ये फिरू शकतो, व्यायाम करू शकतो. आणि फिजिकल हेल्थसाठी पण आपण व्यायाम करू शकतो, मेडिटेशन, या सगळ्या गोष्टींनी आपल्याला मेंटल म्हणजे मानसिक आणि शारीरिक आपली तंदुरुस्ती राहील. या दोन्ही गोष्टी अतिशय इम्पॉर्टंट आहेत मित्र. त्याच्यानंतर आपलं लाईफमध्ये अजून एक गोष्ट खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे की लाईफमध्ये goalless goalless life is not worth living. तर आपल्या लाईफमध्ये काही ना काहीतरी गोल असला पाहिजे. तर ही गोष्ट पण विसरली विसरायची नाही की माझं पॅशन, माझं मिशन काय आहे, what is my mission, मला काय करायचं आहे आयुष्यामध्ये येऊन. बरेच वेळा लोक जन्मतात, एकोणीसशे सत्तरला जन्मला आणि दोन हजार तीसला डेथ, मध्ये एक डॅश केलेली असते, जन्म मृत्यू आणि मध्ये एक डॅश. डॅश मध्ये आपल्याला काय फील करायचंय? काही नाही. चाळीस वर्ष सकाळी उठला, पेपर वाचला, पेपर वाचून झाला, नाश्ता केला, गेला कामावरती, संध्याकाळी आला, घरी आला, दोन तीन तास टीव्ही बघितला, झोपला, परत सकाळी उठला, परत तेच केलं. हेच रुटीन लाईफ केलं फक्त का काहीतरी लाईफमध्ये असं काहीतरी केलं की ज्याने लोकांच्या लाईफला व्हॅल्यू ऍड केली किंवा काहीतरी असं असं म्हणतो ना त्याला व्हिजन, आपलं व्हिजन काय आपल्या लाईफचं, का फक्त नऊ ते पाच केलं बस एवढंच. आपण काय काय, कारण की we are lot more than that. ते फक्त एक नऊ ते पाच पेक्षा आपण खूप मोठे आहोत मित्रांनो. माउंट एव्हरेस्ट अजून मोठा होऊ शकत नाही, पण ह्युमन बिंग ला किती पण मोठा होऊ शकतो, किती पण एक्सपांड करू शकतो, त्याला लिमिट नाही मित्रांनो. आपण म्हणजे काही ह्युमन बिंग काही पण करू शकतो. आपण मंगळावर जाऊ शकतो, चंद्रावर जाऊ शकतो, काही म्हणजे जसं आपली थिंकिंग आहे तसं आपण काम करू शकतो. त्यामुळं एक ड्रीम असणं किंवा आपलं एक ध्येय असणं, आपलं एक गोल असणं. विचार करा, क्रिकेटच्या मॅचमध्ये स्टंपच नसेल तर हिट कशाला कराल? फुटबॉलच्या मॅचमध्ये जर गोल पोस्टच नसेल तर गोल करणार कशामध्ये? तर ते बोरिंग गेम होऊन जाईल. त्यामुळं आपल्या लाईफला पण जर एक्साइटिंग बनवायचं असेल तर we have to have some goal, some dream, some target. काही ना काहीतरी अचीव्ह करण्यासाठी सकाळी बेडमधून उठून एक्साइटमेंट येण्यासाठी की मला हे कामं करायचे, माझं लाईफचं मिशन हे. तर ह्या पण गोष्ट ही पण गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. ही पण गोष्ट विसरायची नाही मित्रांनो आपल्याला, की आपल्या लाईफमध्ये काही ना काहीतरी ध्येय असलं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट जी विसरली नाही गेली पाहिजे ती म्हणजे happiness is in is a an internal job. आनंद आहे ना, आनंद. खूप लोक आहेत त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पण त्यांच्याकडं त्यांच्याकडं हॅपीनेस नाहीये, त्यांच्याकडे हॅपीनेस मिसिंग आहे. तर हॅपीनेस जो आहे ना हा छोट्या छोट्या गोष्टींमधून पण आपण मिळवू शकतो. आपण दुसऱ्यांना मदत केली तरी आपल्याला आनंद मिळतो. दुसऱ्यांना रस्ता क्रॉस करायला मदत केली तरी मदत, कोणाला दहा समजा आपल्याला कोणी मिळालं आणि खूप वेळा लोक भेटतात आपल्याला की बाबा भूक लागली मला काहीतरी खायला द्या, त्याच्यासाठी एक वडापाव जरी विकत घेऊन त्याला दिला आपण की हे घे खा, तर त्याची मुलं असतील तर अजून एक दोन तीन वडापाव जरी किती पन्नास रुपये लागतील मित्रांनो, पण त्याच्याने त्यांचे ब्लेसिंग्स तर आपल्याला मिळतीलच, पण आपल्याला त्याचा आनंद पण खूप होतो आणि आपल्या ब्रेनमध्ये ते केमिकल्स असे आनंदाचे सिक्रेट होतात. तर मला असं नाही म्हणायचं की सगळीकडे जाऊन पैसे वाटत राहा, असं नाही मला म्हणायचं, पण जे आपण करू शकतो थोडंफार लोक समाजासाठी व्हॉलंटिअर काम, तर ते त्याने आपल्याला आनंद खूप मिळतो आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळू शकतो आपल्याला. जर आपल्याला रक्तदान करता येत असेल रक्तदान करू शकतो आपण, त्याच्यातून आपण दुसऱ्यांसाठी लाईफसाठी काहीतरी करतो. म्हणजे आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवू शकतो. आनंद म्हणजे फक्त एक फॅमिली बरोबर एक छानसं आईस्क्रीम जरी खाल्लं चौघांनी मिळून, एक आपण फॅमिली पॅक घेऊन आलो, मस्त मोबाईल साईडला ठेवून एक तासभर गप्पा मारत मारत आपण आईस्क्रीम खाल्लं तरी तो एक मेमरी तयार होते आपल्या लाईफमध्ये. तर मित्रांनो, ही पण खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपण कुटुंबाबद्दल बोललो, आपल्या जीवनाबद्दल बोललो, आपण आपल्या कामाबद्दल बोललो, आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज म्हणजे आपल्याला कोण कर्ज आहे काय आहे तर ते देऊन टाकायचं, त्याच्याबद्दल आपण बोललो. त्याच्यानंतर आपण देवाबद्दल बोललो की कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, आपली हेल्थबद्दल आपण बोललो की आपली health is the real wealth. तर या गोष्टीतनं मित्रांनो विसरल्या गेल्या नाही पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या आई वडिलांना त्यांच्यावरती म्हणजे त्यांनी खूप कष्टातून आपल्याला हे मोठं केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण काही करू शकतो का, काही त्यांच्यासाठी म्हणजे नेव्हर फॉरगेट there sacrifices. त्यांनी खूप सॅक्रिफायसेस केलेले आहेत. त्याच्यानंतर आपले गुरुजन ज्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे त्यांना कधीतरी त्यांना आपण भेटून thank you जर आपण भेटून कधी म्हटलं, आपल्याला भेटले कधी किंवा आपल्याला नंबर भेटला त्यांचा, फोन करून आपण जर त्यांना एक थँक्यूचा कॉल केला तर त्यांचा म्हणजे एक दिवस ना एक महिना चांगला जाईल की वीस पंचवीस तीस वर्षानंतर माझा एक स्टुडंट भेटला आणि त्यांनी मला कॉल केला, thank you म्हणलं, किंवा एक व्हॉट्सअप मेसेज पण जरी पाठवला आपण, त्यांना नका विसरू मित्रांनो. मित्र, आपले मित्र, फ्रेंड्स जे आपल्याला मदत करतात आपल्याला, त्यांना विसरू नका. त्याच्यानंतर मित्रांनो अपयश, अपयश हे ला घाबरू नका. अपयश जर तुम्ही कुठला बिझनेस चालू केलाय किंवा कुठलं काम करताय, कुठली ऍक्टिव्हिटी, काहीतरी तुमचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये अपयश येत आहे, तर अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणतात. तर डोंट म्हणजे असं वाटून घेऊ नका की तुम्ही अपयशी झाला. म्हणजे बल्बचं इन्व्हेन्शन करताना दहा हजार वेळा त्याला फेल्युअर आलं, तर तो मला शास्त्रज्ञ मला वाटतं आईन्स्टाईन होता का, मला जरा कॉमेंटमध्ये सांगा शास्त्रज्ञाचं नाव काय होतं, पण त्यांनी त्याला दहा हजार वेळा फेल्युअर आलं, तर तो म्हटला दहा मी अपयशी नाही झालो, दहा हजार रस्ते मला कळाले की ज्यांनी हे काम नाही होणार, दहा हजार हे रस्ते नाही आहेत बल्बचा इन्व्हेन्शन करण्यासाठीचे, हे दहा हजार वे आहेत ज्यांनी हे होऊ शकत नाही, मी फेल नाही झालेलो, मी मला फक्त दहा हजार वेज कळाले की ज्याच्याने हे होऊ नाही शकत. तर ती ॲटिट्यूड तशी होती त्यांची, पॉझिटिव्ह थिंकिंग होती. तर आणि त्याच्यानंतर आपल्या देशाला, आपल्या देश, आपली भाषा, आपलं आपलं जे आपण जे आहोत, आपला देश, आपले जे सोल्जर्स आहेत, जे सैनिक आहेत आपले, जे मायनस थर्टी डिग्री फॉर्टी डिग्रीमध्ये ते पन्नास बावन्न राजस्थानच्या कडक उन्हाळ्यामध्ये तिथं उभं राहून ते देशासाठी सर्व करतायत, तर त्यांना विसरू नका कधी. कधी जर भेटले आपल्याला कुठं तर त्यांच्याशी पाच दहा मिनिटं बोला त्यांच्याशी की thank you, तुम्ही आपल्या देशासाठी एवढं काम करताय, सर्व करताय. त्यांच्याबरोबर फोटो घ्या. माझ्या मते एखाद्या हिरो हिरोईन बरोबर फोटो घेण्यापेक्षा they are the real heroes, ते खरे हिरोज आहेत आपल्याला, आपल्या आपल्यासाठी. तर आपल्या मातृभूमीला विसरू नका. आणि फायनली मित्रांनो, मला असं वाटतं की ही गोष्ट पण आपण कधी नाही विसरली पाहिजे, ती म्हणजे की आपण रिकाम्या हाती आलो होतो आणि रिकाम्या हातीच जाणार आहे. त्याच्यामुळे कर्म चांगली करत राहा, नाती जपा, जीवनाला व्हॅल्यू द्या. हे लाईफ खूप प्रेशियस आहे, खूप सुंदर आहे. काही जीवनातले जे असे बघितलं तर समजा समजा हे पुस्तक आहे आपल्या जीवनाचं, तर ह्याच्यातले काही चॅप्टर्स आहेत ना मित्रांनो, काही चॅप्टर्स चांगले नसणार आहेत आणि काही चॅप्टर्स खूप सुंदर असणार आहेत. तर जस्ट पूर्ण पुस्तक खराब नाहीये, आपल्या लाईफचे प्रत्येक फेज खराब नसणार आहे. समजा तुम्ही आता त्या फेजमध्ये आहेत की जो आता, तर जस्ट फक्त एवढंच लक्षात ठेवा, हा चॅप्टर आहे, हा चॅप्टर संपणार आहे, पान पलटणार आहे आणि चांगले दिवस परत येणार आहेत मित्रांनो. तर म्हणजे जर खचल्यासारखं वाटत असेल तुम्हाला तर हे दिवस असेच राहणार नाहीत, हे लक्षात घ्या पहिलं. आणि always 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 stay positive. कामात राहा, गुंतून राहा, मन आपलं कामामध्ये गुंतवा, चांगलं काम करा इमानदारीने. आणि लक्षात ठेवा की रिकाम्या हाती आलो होतो आणि रिकाम्या हातीच जाणार आहे. नेपोलियनची एक छोटीशी गोष्ट सांगून मी आजचा हा व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. नेपोलियन ज्यावेळेस त्याने दुनिया जिंकली आणि तो परत त्याच्या साम्राज्याकडे चालला होता, त्याला जातानाच कळालं की आता मी खूप थकलोय आणि मी आता टिकणार नाही, आता मी मरणार आहे, मरण जवळ आलं हे त्याला कळालं होतं. तर त्यांनी त्याच्या सगळ्यात जवळच्या सेनापतीला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की मी मेल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस कॉफिनमध्ये माझी बॉडी ठेवाल त्यावेळेस माझे पूर्ण बॉडी आत ठेवा, पण हात आहेत ना कॉफिनच्या बाहेर ठेवा. तर लोकांना विशेष वाटलं की हा असं काय विचित्र मागणी करतोय की कॉफिन हात असे कॉफिनच्या बाहेर ठेवा. तर तो तो म्हणला ह्याचं कारण असं आहे की जगाला कळू द्या की नेपोलियन ज्यांनी जग जिंकलं होतं, जाताना तो कणभर पण काही घेऊन नाही गेला, हा रिकाम्याच हाती गेला. मित्रांनो, आपण इथून लोकांना केलेली मदत, त्यांचे ब्लेसिंग्स घेऊन जाणार आहोत.
आणि आपली चांगली कृत्य केलेली आहेत आपण, त्याचे जे आपल्याला जी चा-, चांगली ब्लेसिंग्स आपण ते घेऊन जाणार आहोत. तर लाईफ प्रेशियस आहे. या गोष्टी काही आ-, आहेत, अजूनही खूप गोष्टी असतील मित्रांनो. तुम्ही मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा की अजून काय काय गोष्टी आहेत की जे आपण कधीही विसरू नयेत. कारण की एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी खूप व्हिडिओ मोठा झाला असेल, तर एका व्हिडिओमध्ये शक्य नाही, पण तुमचे कॉमेंट्सची मी वाट पाहतोय. तुम्ही मला जरूर कळवा की अजून, कारण की त्याचा फायदा काय होईल माहिती आहे, दुसरे जे कॉमेंट्स वाचतील ना मित्रांनो, त्यांना पण ते बघायला वाचायला मिळतील. तर तुमच्या फाय कॉमेंट्सचा त्यांना पण खूप फायदा होईल. तर thank you so much. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मी असेच व्हॅल्यू ॲडिशनचे soft skills, personal development, skill development, life skills वरती व्हिडिओ बनवतो मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you. पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.